लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
संगमनेरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य मार्केटमध्ये तब्बल 35 वर्षानंतर टोमॅटोचे जाहीर लिलाव सुरू झालेत. सभापती शंकरराव खेमनर, बाजार समितीचे सचिव सतीश गुंजाळ यांनी या कामी महत्त्वाचे प्रयत्न केले. या बाजार समितीमध्ये टोमॅटोचा जाहीर लिलाव सुरू झाल्यामुळे व्यवहारात पारदर्शकता आली आहे. टोमॅटो खरेदीसाठी व्यापाऱ्यांची गर्दी पाहायला मिळतीये. लिलाव सुरू झाल्यामुळे व्यापाऱ्यांमध्ये खरेदीची स्पर्धा निर्माण होईल आणि त्यातून शेतकऱ्यांना 2 रुपये जास्त मिळतील, हा यामागचा उद्देश आहे. पहिल्याच दिवशी उत्पादक शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी मोठी गर्दी केली. टोमॅटोचे जाहीर लिलाव सुरू झाल्यामुळे शेतकऱ्यांना टोमॅटो विक्रीनंतर बाजार समितीची पक्की हिशोबपट्टी मिळणार असून तात्काळ रोख पेमेंटही व्यापारी देऊ लागलेत. जाहीर लिलावामध्ये शेतकऱ्यांची फसवणूक होत नसल्यामुळे शेतकऱ्यांनी टोमॅटो प्रतवारी करून विक्रीस रोज सकाळी 8 ते दुपारी 1 वाजेपर्यंत मार्केटमध्ये आणावेत आणि शेतकऱ्यांच्या शेतीमालाला चांगला बाजारभाव मिळावा या दृष्टिकोनातून संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समिती नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवत असल्याची माहिती बाजार समितीचे सचिव सतीश गुंजाळ यांनी दिली आहे.
मार्केट यार्ड संगमनेर या ठिकाणी टमाट्याचा जाहीर निलाव चालू केलेला आहे. शेतकऱ्यांनी मालाची एक रास आणून अगदी योग्य पद्धतीनं या ठिकाणी निलाव केलेला आहे. शेतकऱ्यांनी सुद्धा एकच रास आणली पाहिजे आणि सर्व शेतकऱ्यांनी या निलावाला सहकार्य केले पाहिजे, सर्व व्यापाऱ्यांनी सहकार्य केले पाहिजे. अगदी उत्तम अशा प्रकारे या ठिकाणी निलाव झालेला आहे. मी सर्व व्यापाऱ्यांचे, मार्केट कमिटीचे, मार्केट यार्डाचे सर्वांचं आभारी आहे.
Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Hotel Vedas, pure veg family garden restaurant लवकरच आपल्या सेवेत. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks, ice cream आणि बरंच काही. आमची वैशिष्ट्ये: AC party hall, lawns, children garden, प्रशस्त पार्किंग, तसेच सर्व पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. प्रोप्रायटर TS Bhagat, ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. संपर्क 9881367232.